लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, कारण लाडकी बहिणींना अतिशय महत्त्वाची सूचना आता गव्हर्नमेंटकडून मिळालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आहे आणि लाडक्या बहिणीसाठी तात्काळची सूचना आहे. तर गव्हर्नमेंटकडून सूचना मिळालेली आहे, नेमकं काय मिळालेलं आहे, सूचना काय आहे, ती संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो आजचं हे न्यूज आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकतात. लाडकी बहीण योजना संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. बघू शकतात लाडकी बहीण योजनेचं पूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर चला बघूया आता लाडकी बहिणी संदर्भात काय माहिती आहे ती. तर बघा, एक महत्त्वाची सूचना म्हणजे सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत परराज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत परराज्यातील बोगस लाभार्थींचे मोठं रॅकेट समोर आले आहे. त्यामधून उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील महिला महिलांना लातूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून महाराष्ट्रात या योजनेत एक हजार एकशे एकाहत्तर अर्ज भरल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. बघा, सरकारकडून लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना पंधराशे रुपयाची मदत मिळते. आता त्यामध्ये सुद्धा राकेट रॅकेट समोर आलेलं आहे. त्यातच आता या प्रकरणी आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस ठाण्यातून जवळपास एकट्या बार्शी तालुक्यात बावीस बोगस अर्ज आले आहे होते आणि त्यांना पैसे आता तातडीने थांबवण्यात आलेले आहेत. म्हणजे बघा, एवढं मोठं रॅकेट सापडलेलं आहे, त्यांना पैसे देखील वाटण्यात चालू चालू होतं, परंतु आता त्यांचं तातडीने पैसे वाटप थांबवलेले आहे. त्याच्यानंतर बघा, सोलापूरमधील बार्शी तालुक्यातील एका गावात मुस्लिम महिलांचे अर्ज सापडले. प्रत्यक्ष गावात एकही मुस्लिम कुटुंब नाही, तरी देखील अधिकाऱ्यांकडून आधार कार्ड क्रमांक, बँक खात्याच्या आधारे तपासणी करण्यात आली व ही बनावट खाती उत्तर प्रदेश, आसाम, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल, राजस्थान या ठिकाणची असल्याचे उघड झाले. आता लॉग इन I डीचा गैरवापर करण्याचा समोर आले आहे. म्हणजे जे महिलांसाठी एक योजना चालू केली होती आणि लॉग इन I D यांचा सुद्धा गैरवापर करताना आपल्याला आता पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने सर्वात मोठा रॅकेट चालू आहे. पुढे काय म्हटलंय बघा, आणि महिलांना तुम्हाला महत्त्वाची सूचना देखील देण्यात आलेली आहे, काळजी करायची नाही, सर्व माहिती सांगणार आहे. बघा, दरम्यान अधिकाऱ्याच्या माहितीनुसार बनावट लॉग इन I डीचा गैरवापर करून हा घोटाळा करण्यात आला. सरकारी वेबसाईटवर लॉग इन I D तयार करण्याची सुविधा दिली होती. एका लॉग इन I डीवर अनेक अर्ज भरण्याची सोय आहे. मनुमम ठाकरे, अंगणवाडी का सेविका, हजारवाडी, जिल्हा सांगली अनवरा बेगम अंगणवाडी सेविका बोरगाव बुद्रुक जिल्हा लातूर या दोन बनावट आय डीद्वारे तब्बल एक हजार एकशे एकाहत्तर अर्ज भरले गेले. प्रत्यक्ष चौकशीत अशा अंगणवाडी सेविका नसल्याचं उघड झालेलं आहे. तर बघा कुठल्या पातळीवरती रॉकेट कुठं काय होऊ शकतो हे तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर काय म्हणते बघा, या परप्रांतीय लुटारूंनी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताना नकली आधार कार्ड क्रमांक वापर करून अस्पष्ट प्रती अपलोड केल्या, ज्यामुळे पडताळणीवेळी संपूर्ण माहिती स्पष्ट होत नव्हती. याचाच फायदा घेऊन लाडक्या बहिणीचे पैसे लाटले गेले. म्हणजे आतापर्यंत त्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा घेतलेले आपल्याला दिसतंय. धक्कादायक सत्य समोर आल्यानंतर सध्या पोलीस, महसूल तसंच महिला व बालविकास विभाग संपूर्ण प्रकारचा कसून तपास करत आहेत. या भामट्या बहिणीविरोधात गुन्हे दाखल झाले असून त्यांना अटक करण्याचे प्रयत्न देखील आहेत. बघा, त्यांनी चुकीच्या मार्गाने पैसे अवलंबन केले आणि आता त्यांच्यावरती अटक सुद्धा होणार आहे. त्यांचा अटक वॉरंट सुद्धा निघालेला आहे. पुढे काय म्हटलंय बघा, मुंबई ठाण्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यात गेल्या अनेक दशकापासून परप्रांतीय महाराष्ट्रीयन म्हणून राहत आहेत. मात्र आता दुसऱ्या राज्यात बसून महाराष्ट्रातील योजनेत घुसखोरी करण्याचा धक्कादायक प्रकार प्रशासनासह सर्वच चक्रावले आहेत. राज्य सरकारला गंडा घालणाऱ्या या लुटारूंवर कडक कारवाई करणे गरजेचं आहे. महाराष्ट्राप्रमाणे काही राज्यातील लाडकी बहीण योजनेसारख्या सुरू झाल्या आहेत. या राज्यात असे प्रकार घडले आहेत या का याबाबत माहिती आता समोर येताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे बघा, या सर्व माहितीच्या आधारे आपल्या एका गोष्टीकडे लक्षात येते की सरकारने जे लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपये वाटप सुरू केले होते आणि मागे तुम्ही बघितलात निवडणुका चालू होत्या म्हणून सरसकट अर्जांची तपासणी न करता लाडक्या बहिणींना डायरेक्ट काय केलं, पैसे वाटप केले आणि त्यामुळेच या लोकांनी त्याचा फायदा केला आणि असा रॅकेट समोर आलेला आहे. आतापर्यंत त्याने या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास नऊ हजार रुपये एवढे पैसे त्यांनी सरकारकडून मिळवलेले आहेत. म्हणजे असे जवळपास एक हजार एकशे एकाहत्तर लोक आहेत ज्यांनी डुप्लिकेट अर्ज करून अशा पद्धतीने पैसे मिळवलेले आहेत. बाकी ज्या इतर महिला आहेत आता यांचं तपासणी सुरू होणार, पण जर तुमचं काहीच प्रॉब्लेम नसेल, तुम्ही खरोखर महाराष्ट्रातील रहिवासी असणार, दोन पॉईंट पाच लाख रुपये जर तुमच्या वार्षिक उत्पन्न असेल तर अशा लाडक्या बहिणींना टेन्शन घ्यायचं काम नाहीये. तुम्हाला शंभर टक्के तुमचे पैसे मिळतील, तुम्ही काळजी करू नका किंवा जास्त टेन्शन घेऊ नका. तुम्हाला शंभर टक्के आतापर्यंत दहा हजार पाचशे रुपये महिलांना दिले गेलेले आहेत आणि वरचे पैसे देखील मिळत राहणार आहेत. तुम्ही काळजी करायची नाहीये. काळजी त्यांना आहे ज्यांनी चुकीची माहिती दिली आहे, कारण आता अर्जांची तपासणी जी आहे ती कसून केली जाणार, ठीक आहे. आणि चुकून जर एखाद्या महिलाच्या खात्यामध्ये पैसे येत असेल तिचं उत्पन्न जरी जास्त असेल पण ती जर महाराष्ट्रीयन रहिवासी असेल तर त्या महिलांना टेन्शन घ्यायचं नाही आहे, घाबरायचं कारण नाही आहे. तुमचं फक्त काय होणार, अर्ज बाद होणार. काय होणार, अर्ज बाद होणार. बाकी तुमच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. कारण आता कसं झालंय, या सगळ्या प्रकरणामुळे अनेक महिला घाबरल्या असतील की आता आमच्यावर पण कारवाई होईल का. तर जे महाराष्ट्रातील महिला आहेत त्यांनी घाबरायचं कारण नाहीये, तुमच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही आणि तुम्हाला तुमचे पैसे हे भेटत राहणार आहे. आता तुम्हाला सध्या पंधराशे रुपये मिळत आहेत, आता एकवीसशे रुपये सुद्धा तुम्हाला मिळतील. नवीन आर्थिक वर्षापास वर्षात वर्षापासून महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आणि महिलांनो, सर्व महिलांना विनंती आहे, अफवांवरती विश्वास ठेवू नका. अफवा जर काही अफवा येत असेल तर तुम्हाला विश्वास ठेवायचा नाहीये. तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या मार्फत पंधराशे रुपये मिळत आहेत. आज देखील, आज एकतीस तारीख आहे, आज शेवटचा दिवस आहे आणि आत्तापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचे पैसे कोणी बुडवणार नाही, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळत राहणार आहेत. ठीक आहे, तर हे महत्त्वाची आजची न्यूज आपण पाहिली आहे. आता लाडक्या बहिणी योजना संदर्भात आणखी काही महत्त्वाचे पाऊल उचलले जाणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी घरकुल योजना ही एक योजना आहे. जर तुम्ही अर्ज केला नसेल तर लवकर करून घ्या. ही एक महत्त्वाची योजना आता येत आहे. सोबतच तीन गॅस सिलेंडर योजना ही योजना देखील चालू आहे. या योजनेचे सुद्धा तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहेत आणि या योजनेचे एक पॉईंट सत्तावन्न लाख रुपये तुम्हाला मिळतील. या दोन्ही योजनेबद्दल मी सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया. पटापट हा व्हिडिओ आपल्या महिलांमध्ये शेअर करून टाका. चला तर महिलांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.